नमस्कार. लग्नाची बेडी या मालिकेचा आजचा भाग हा खरंच खूपच जबरदस्त असा होणार आहे आणि फायनली राघव ती औषधं, एक्सपायर औषधं कोणी घरात आणलेले आहेत तो पुरावा मिळवतो आणि त्यानंतर मधू आणि विभावरीचे काय हाल होणार आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मधूने पुन्हा एकदा राजश्रीच्या जीवाशी खेळल्यामुळं सिंधूने पूर्ण संशय मधूवरती घेतलेला आहे आणि ती मधूची कशी वाट लावते हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर इकडे सिंधू सर्वांना सांगत असते की मी प्रत्येक वेळेस औषधं चेक करते आणि इवन मी आजही आईंना औषध देताना मी चेक केलं होतं. तर इकडे मधू त्याचबरोबर मधूची आई म्हणते की नाही, रुक्मिणी काकू पण म्हणत असते की नाही, आता मी स्वतः सोक्षमोक्ष लावणार आहे, हे सगळं कुणी केलेलं आहे त्याचा. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं अन्वी म्हणते, आजी तू प्रत्येक वेळेस सिम्मावरच का संशय घेते ग? तुला प्रत्येक वेळेस असं का वाटतं की सिम्मानेच हे सगळं केलेलं आहे आणि तू सिम्माच्या बाबतीतच असं का वागते, असं अन्वी ठणकावून जाब विचारत असते. तेव्हा मग लगेचच रुक्मिणी काकू म्हणते की अन्वी बाद झालं तुझा, तू मध्ये बोलू नकोस. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं रेश्मा पण म्हणत असते की नाही, हे सगळं सिंधूनेच केलेलं आहे, याला सगळ्याला सिंधूच जबाबदार आहे, कारण निष्काळजीपणा सिंधूला माहिती आहे. त्याचबरोबर इकडे मधूची आई पण बोलत असते, ती म्हणत असते या सिंधूने प्रत्येक वेळेस चूक करायची असते आणि कधीच तिनं ती मान्य करायची नसते, हे असंच असतं का? आणि ती सिंधूला बोल लावत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं इकडे रुक्मिणी काकू म्हणते की आत्ताच्या आत्ता मी स्वतः चेक करणार आहे. आणि आता मधू म्हणते की अगं गप्प बस गं तू, कसं आहे माहिती आहे का, तू जर मध्ये मध्ये बोललीस ना तर काकूंचा संशय तुझ्यावरती बळावेल, लक्षात येते का, असं मधू स्वतःला सांगते. त्यावेळेस रुक्मिणी काकूला रत्नाकर रत्नाकरला रुक्मिणी काकू म्हणतात, रत्नाकर तूही चल माझ्याबरोबर. तेव्हा रत्नाकर म्हणतो की नाही, मला इकडे थांबायचं आहे राजश्रीसोबत, राजश्रीला काही झालेलं मला सहन होणार नाही, असं रत्नाकर म्हणत असतो. आणि त्यानंतर सगळेजण आता सिंधूच्या रूममध्ये जायला निघतात. पण रत्नाकर म्हणल्यानंतर मधू म्हणते की मी थांबेल आईंजवळ आणि मम्मा तू मला आईंच्या रूममध्ये घेऊन चल, असं म्हणत ती स्वतःच आता रुक्मिणी राजश्रीच्या रूममध्ये जायला निघत असते. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे रुक्मिणी काकू बोलत असते, पण राघव म्हणत असतो की माझा सिंधूवरती विश्वास आहे, सिंधू असा निष्काळजीपणा कधीच करणार नाही. सिंधूला राघव म्हणतो की तुझं लायसन रद्द झालं, त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. सिंधू म्हणते हो ते करता येईल हो, त्याचं एवढं काही गरजेचं नाही आहे, आता आईंची तब्येत गर गर बरी होणं गरजेचं आहे आणि आईंना काय झालं तर मी सहन करणार नाही, असं ती बोलत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की रत्नाकरला सिंधू म्हणत असते, बाबा तुमचाही माझ्यावर विश्वास नाही आहे का? तेव्हा रत्नाकर म्हणतो की आत्ता माझ्यासाठी राजश्रीची तब्येत महत्त्वाची आहे, आत्ता मला काही सुचत नाही आहे, माझ्यासाठी राजश्री बरी होणं गरजेचं आहे, तिला काही झालं तर मी ते सहन करू शकणार नाही, असं रत्नाकर म्हणत असतो. आणि इकडे राघव म्हणत असतो की मी आता स्वतः शोधून काढणार आहे की नक्की काय झालेलं आहे, खरा गुन्हेगार कोण आहे हे मी स्वतः शोधून काढणार आहे, असं राघव म्हणत असतो. आणि राघव आता खरा गुन्हेगार शोधण्यासाठी बाहेर पडतो. इकडे बरोबर मधू आता राजश्रीच्या रूममध्ये आलेली असते आणि ती जाऊन जाताना आईला सांगते की दरवाजा बंद करून जा. आणि राजश्रीच्या जवळ ती येते आणि मुद्दामूनच सलाईनच्या पाईपवरती हात ठेवत असते आणि म्हणत असते की आई खरंच thank you आणि सॉरी. Thank you याच्यासाठी की तुमच्यामुळं आज मला सिंधूला तिची जागा दाखवता आली, सिंधूला तिला तिच्या लायकीत ठेवता आलं, कारण तिनं माझ्यापासून माझा राघव हिरावून घेतलेला आहे. मी तिला कधीच माफ करणार नाही. आणि thank you याच्या सॉरी याच्यासाठी की माझ्यामुळं तुमचा जीव धोक्यात होता आणि आत्ताही तेच होणार आहे. इकडे रुक्मिणी म्हणते की सिंधू मला आत्ताच्या आत्ता दाखव की तू कोणती औषधं घेत असतेस ते. आणि मग सिंधू तो औषधांचा बॉक्स काढते आणि देते. रुक्मिणी म्हणते की अजून कुठे ठेवलेली असतात का? सिंधू म्हणते नाही, एवढीच असतात. आणि सिंधूने तो बॉक्स दिलेला असतो आणि रुक्मिणी म्हणते की मला पुरावा मिळालेला आहे, कारण या औषधांमध्ये एक्सपायर झालेली औषधं आहेत आणि तीच औषधं तू राजश्रीला दिलेली आहेत. राघव तिथं असतो. राघव म्हणतो हे शक्यच नाही, सिंधूने असं करणं शक्यच नाही. या गोष्टीवरती राघव ठाम असतो. तो म्हणत असतो की नाही, सिंधू असं कधीच करू शकत नाही, मला माहिती आहे. आणि रुक्मिणी म्हणते की आता कोणीही मध्ये बोलणार नाही, जे काय करायचं आहे ते मी करणार आहे, कोणीही मध्ये बोलायचं नाही. यावेळी सिंधू म्हणत असते की मला आत्ताच्या ताईंकडे जाणं गरजेचं आहे, त्यांच्या इंजेक्शनची वेळ झालेली आहे, त्यांना इंजेक्शन देणं गरजेचं आहे. त्यावेळेस मात्र रुक्मिणी म्हणते की नाही, तू अजिबात तिकडं जायचं नाही, काहीही झालं तरी तुला तिकडं जाता येणार नाही असं रुक्मिणी म्हणत असते. सिंधू म्हणत असते की आईंकडे जाणं गरजेचं आहे. आणि इकडे मधूची तारांबळ उडते, कारण इकडे राजश्रीला त्रास होऊ लागलेला असतो. त्याचवेळी तिच्याकडून कुंडी पडते, राजश्री डोळे उघडते आणि मधूला धक्का बसतो की राजश्री शुद्धीवर आली, आता आपलं काही खरं नाही. मग सिंधू धावत येते, आई काय होते तुम्हाला? रुक्मिणी मात्र सिंधूला हात लावू देत नसते. सिंधूला म्हणत असते की तू काही बघायचं नाही, तू काही करायचं नाही. सिंधू म्हणत असते की आत्ता आईंची तब्येत गरजेची आहे, मला त्यांच्यावर उपचार करणं गरजेचं आहे. सिंधू हात जोडते आणि म्हणते आईंना त्रास होतोय, मला बघू द्या. असं म्हणत सिंधू हात जोडून म्हणत असते की मला बघू द्या काय झाले. आणि पाहते तर आयव्ही तिथं स्टॉप झालेला असतो. मग सिंधूच्या लक्षात येतं की आयव्ही स्टॉप झालेला आहे आणि मग ती मधूला लगेच विचारू लागते की आयव्ही का स्टॉप झाला, याला कोण जबाबदार आहे, तुम्ही होता ना इथे, नक्की काय झालं? तेव्हा सिंधू म्हणते की आईंच्या डोक्याखालची उशी स मधू म्हणते की आईंच्या डोक्याखालची उशी सरकली होती म्हणून तिने ठेवायला मी गेले होते. सिंधूला मधू लगेच मधूला रुक्मिणी म्हणते अगं आम्हाला कोणाला बोलवायचं ना, बघितलंच नाही काय झालेलं आहे. इकडे राघव मात्र सिंधूच्या रूममध्ये आलेला असतो आणि तो शोधाशोध करत असतो. त्याला काही करून बघायचं असतं की नक्की कोणी केलेलं आहे, या सगळ्याला जबाबदार कोण आहे. आणि राघव मग काही पुरावा मिळतोय का ते बघत असतो. औषधं कुठं ठेवलेली आहेत का, नक्की हे कोणी केलेलं आहे हे राघवला शोधायचं असतं. त्यासाठी राघवची एवढी धावपळ चाललेली असते, कारण तिकडे राघव थांबलेला नसतो तर इकडे सिंधूला प्रूव्ह करणं, सिंधू निर्दोष आहे हे सिद्ध करणं, त्याचबरोबर सिंधूचे लायसन परत मिळवून देणं ह्यासाठी राघवचे प्रयत्न असतात. त्याचबरोबर राघव डस्टबिन चेक करतो आणि अचानक तिथे असलेल्या एका कपाटाखाली राघवला एक कागद दिसतो. राघव तिथे जातो तर त्याच्यावरती ती औषधं आणलेली असतात आणि ती औषधं लिहिलेली असतात. ती रिसिप्ट राघवला मिळालेली असते. इकडे मधू म्हणत असते की सॉरी या, माझ्याकडून चुकून झालं ते. आणि ही मधूची नाटकं चाललेली असतात. सिंधू मात्र म्हणत असते की अहो मधुताई, तुम्ही कोणाला तरी बोलवायचं होतं ना, तुम्ही कशाला हे करत बसला, तुम्हाला माहिती आहे का आता आईंची अवस्था काय झाली असती, तुम्ही लक्षात घेताय का, तुमच्या लक्षात येतंय का काय होतंय ते. इकडे रुक्मिणी म्हणते रा-, मधू तिच्या पद्धतीनं प्रयत्न करत आहे हे घर सांभाळण्याचा आणि तिची अवस्था काय आहे बघितलीस ना, तू ना शांत राहा. आधी ह्या सगळ्या गोष्टी केल्या म्हणून राजश्रीवरती जे संकट आलंय त्याच्यावरती पांघरून तर घालता येणार नाही, एवढं लक्षात ठेव. आणि इकडे रुक्मिणी पुन्हा एकदा सिंधूला बोल लावायला सुरुवात करते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं रत्नाकरला सिंधू म्हणत असते, बाबा तुम्ही तरी सांगा, आईंना आता इंजेक्शन देणं गरजेचं आहे आणि हे काय चाललंय, मला इंजेक्शन देऊ द्या आईंना, असं सिंधू म्हणत असते. पण रत्नाकर मात्र शांतच असतो, कारण आता राजश्रीची जी अवस्था झाली त्याचं तिला, त्याला खूपच टेन्शन आलेलं असतं. इकडे रुक्मिणी सिंधूला खेचतच घराच्या बाहेर घेऊन येते आणि म्हणते की तू घरात यायचं नाही, या घरात तुला जागा नाही, मी पुरावा शोधलेला आहे, मला पुरावा मिळालाय, तू दोषी आहेस, असं रुक्मिणी बोलत असते. पण सिंधू मात्र म्हणत असते की रुक्मिणी काकू प्लीज, मला आत्ता आईंजवळ असणं खूप गरजेचं आहे, त्यांना माझ्या आधाराची खूप गरज आहे, प्लीज मला जाऊ द्या त्यांच्याजवळ, असं सिंधू सांगत असते. पण रुक्मिणी मात्र ऐकायला तयार नसते. ती म्हणत असते की तू आत्ताच्या आत्ता इथून जा. सिंधू म्हणत असते मी असं केलेलंच नाही, आजपर्यंत मी प्रत्येक वेळेस औषधं चेक केल्याशिवाय दिलेली नाहीत आणि तुम्ही मला का दोष देताय. तर इकडे मधुची आई म्हणत असते किती काही सिंधू चिवट आहे. तेव्हा रेश्मा म्हणते आम्हाला नेहमीच आहे, तुम्ही आज पाहताय त्यामुळे तुम्हाला वेगळं वाटतंय, आमच्यासाठी हे नेहमी असंच असतं, असं रेश्मा सांगते. त्यानंतर मधुची आई पण म्हणते की खरंच. आणि तेवढ्यात सिंधू हात जोडून मान म्हणत असते की मला आईंजवळ थांबणं गरजेचं आहे, पण रुक्मिणी मात्र ऐकायला तयार नसते आणि रुक्मिणी दरवाजा बंद करते. सिंधू दरवाजा वाजवत असते, सिंधू रडत असते. सिंधू म्हणत असते काय करू मी, कसं प्रूव्ह करू. आता उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे राघव सिंधूला घेऊन घरात येत आहे, अगदी मानाने तिला घेऊन येत आहे आणि विचारत आहे की सिंधूला घराबाहेर कुणी काढलं. रुक्मिणी म्हणते मी काढलं. राघव तुला तुझ्या आईपेक्षा हिची काळजी आहे, कारण तुझ्या डोळ्यावर प्रेमाची पट्टी बांधलेली आहे. राघव म्हणतो हे सगळं कुणी केलं त्याच्या विरोधात माझ्याकडे पुरावा आहे आणि आता सगळ्यांच्या समोर तो पुरावा येणार आहे. राघवने त्या केमिस्टकडे जाऊन विचारलेलं असतं की औषधं कुणी नेलेली आहेत आणि राघवला आता त्या एन्क्वायरीमध्ये पुरावा मिळालेला असतो, तोही मधूच्या आईच्या विरोधात. आता रुक्मिणीला तर खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि त्याहीपेक्षा मोठा धक्का बसलेला आहे ती म्हणजे मधूची आई आणि मधूला, त्यांची तर पूर्ण वाट लागणार आहे. आणि राघवने सिंधूवरील प्रेम सिद्ध करत सिंधू निर्दोष आहे, तिच्यावरचा विश्वास कायम ठेवत सिंधू निर्दोष आहे याचे पुरावे आणलेले आहेत.